Snow Music Studio.
अपंग बांधवांच्या मानधनामध्ये वाढ. अपंग बांधवांच्या मानधनामध्ये वाढ. अपंग बांधवांच्या मानधनामध्ये वाढ. शेतकऱ्यांचा सातबारा उतारा करा.
प्रहार दिव्यांग क्रांती संघटना तालुका बोदवड महाविकास आघाडीकडून दिव्यांगांची मानधन वाढ व शेतकरी कर्जमाफी यासह विविध आश्वासन न पाळणाऱ्या महाराष्ट्र शासनातील महायुती सरकारचा आज रक्षाबंधन दिवशी काळ्या राख्या बांधून निषेध करण्यात आला. बोदवड येथील महात्मा फुले चौकात या प्रसंगी प्रहार दिव्यांग क्रांती संघटना बोदवड तालुका अध्यक्ष रमेश लोहार, प्रल्हाद बेंद्रे, योगेश महाराज, अशोक तायडे, बाळू पाटील, मनोज परदेशी, गजानन गवळी, महिला आघाडीच्या मायाताई गवळी व सर्व पदाधिकारी यांच्यासह मार्गदर्शक अशोक बापू, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष श्री डी के दादा पाटील, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष आबा पाटील, कार्याध्यक्ष निलेश पाटील, सोनोटीचे समाधान पाटील, समाधान वाघ, बहुजन युथ पॅन्थरचे ईश्वर सुरवाडे, अब्राल शेख, आराध्य देवसंस्थापक अध्यक्ष माजी आमदार श्री बच्चू कडू साहेब यांच्या मागणीला पाठिंबा देत जनतेला फसवणाऱ्या महायुती सरकारचा काळ्या राख्या बांधून निषेध करण्यात आला.